हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बाळासाठी ब्रेस्ट फिडिंग हे किती महत्त्वाचा भाग आहे आणि आईचं दूध हे बाळासाठी संपूर्ण अन्न मानले जातं किंवा त्याचं किती महत्त्व आहे बाळाच्या हेल्थसाठी. पण काही काही कंडिशनमध्ये आईचं दूध बाळाला पुरत नाही किंवा पुरेशा प्रमाणात आईचं दूध तयार होत नसतं. तर अशा सिच्युएशनमध्ये डॉक्टर त्यांना सल्ला देतात की तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क म्हणजे बाजारात मिळणारी पावडर, ते पावडरचं दूध बाळाला देऊ शकता. जास्तीत जास्त पॅरेंट्स हे बाळाला दूध पाजण्यासाठी प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करत असतात, कारण प्लास्टिकच्या बॉटलने बाळाला दूध पाजणं अगदी सोपं आहे. एकदम पावडरचं मिक्स करायचं आणि बॉटलमध्ये टाकायचं आणि बाळाला पाजायचं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पालक ह्या बॉटलचा पर्याय निवडत असतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जर बाळाला प्लास्टिकच्या बॉटलने दूध पाजत असाल तर त्याचे काय परिणाम बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतात. जर मुलं लहानपणापासून प्लास्टिकच्या बॉटलने दूध प्यायला शिकलेत तर ही सवय त्यांची खूप काळापर्यंत टिकून राहते. मोठं झाल्यानंतर सुद्धा त्यांना बॉटलनाच दूध प्यायला आवडतं. डॉक्टरच्या सांगण्यावरून बाळाला अठरा महिन्यानंतर ही सवय सोडून द्यायला पाहिजे, म्हणजे की बाळाला जे बॉटल फीडिंग असतं ते बंद करायला पाहिजे. आईचं दूधच बाळासाठी हेल्थी मानलं जातं, पण काही सिच्युएशनमध्ये आईला पुरेपूर प्रमाणात दूध तयार होत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर त्यांना बॉटलचं दूध किंवा बाहेर भेटणारं दूध बाळाला द्यायला सांगतात, पण याच्यामुळे बाळाच्या रोगप्रतिकार शक्तीवर परिणाम होत असतो. काही वेळानंतर बाळाला जी बॉटलने दूध प्यायची सवय लागलेली असते ती सवय मोडून बाळाला ग्लासने दूध पाजायला शिकवावे. चला तर मग जाणून घेऊयात बाळाला बॉटलने दूध पाजण्याचे काय काय डिसॲडव्हान्टेजेस आहे आणि कोणते प्रिकॉशन आपण घेतले पाहिजेत. फर्स्ट आहे रिस्क ऑफ डायरिया. जर बाळाला आपण बॉटलने दूध पाजत असाल तर जे बॉटलचं निप्पल असतं त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम चिटकण्याची फार जास्त प्रमाणात शक्यता असते आणि तेच बॅक्टेरिया जे असतात ते बाळाच्या पोटात जाऊ शकतात आणि त्याने बाळाच्या पोटात इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. जर बाळाचं वजन कमी असेल आणि बाळाला आधीच एखादा आजार असेल अशा परिस्थितीमध्ये बाळाच्या जीवावर पण ही गोष्ट बेतू शकते. नंबर टू आहे रिस्क ऑफ मायक्रोप्लास्टिक. म्हणजे आपण बाळाला ज्या बॉटलने दूध पाजत असतो ती बॉटल प्लास्टिकपासून बनलेली असते आणि त्याचं जे निप्पल असतं ते मायक्रोप्लास्टिकपासून बनलेलं असतं. दोन हजार वीसमध्ये झालेल्या एका रिसर्चनुसार असं लक्षात आलं आहे की ते मायक्रोप्लास्टिकमुळे बाळाला मायक्रोप्लास्टिक एक्सपोजर होण्याची शक्यता असते. आपण जेव्हा गरम दूध बॉटलमध्ये ॲड करतो त्याच्यामधून मायक्रोप्लास्टिक रिलीज होत असते आणि ते बाळाच्या आरोग्यासाठी अत्यंत हार्मफुल मानले जाते. त्याच्यामुळे बाळाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटवर परिणाम होत असतो. बाळाच्या सगळ्याच ॲक्टिव्हिटी कमी प्रमाणात होत असतात जर बाळाला प्लास्टिकच्या बॉटलने दूध पाजलं. नंबर थ्री आहे can cause lungs problem.
बऱ्याचदा असं होतं की बाळाच्या हातात आपण बॉटल दिली की बाळ दूध पिता पिता झोपून जातं. याच्यामुळे बाळाच्या घशामध्ये चॉकिंग होण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजेच बाळाच्या अन्ननलिकेमध्ये ते दूध अडकू शकतं आणि बाळाला लंग्स रिलेटेड डिसीज होण्याची शक्यता असते किंवा बाळाचा दम घुटण्याची पण शक्यता असते. नक्की लक्षात ठेवा की बाळाला आपण जेव्हा बॉटलने दूध पाजणार असाल तेव्हा आपण बाळाच्या आजूबाजूला असायला हवं किंवा आपण आपल्या हाताने बाळाला दूध. नंबर फोर आहे इयर इन्फेक्शन. जर तुमचं बाळ सरळ जमिनीवर झोपून दुधाची बॉटल तोंडात ठेवून दूध पित असेल तर बाळाने पिलेलं दूध हे बाळाच्या इंटरनल इयरमध्ये साचतं आणि बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं. आता वळणार आहोत आपण प्रिकॉशनकडे. तर कोणते प्रिकॉशन आपण बाळाच्या दुधाच्या बॉटलसाठी घेतले पाहिजेत? तर बाळाची जी दूध पाजण्याची बॉटल आहे तिला निर्जंतुकीकरण करून घेतले पाहिजे, म्हणजे स्टरलाइज केलं पाहिजे. त्या बॉटलला स्वच्छ धुवून पुसून बॉटल बाळाला नंतरच त्याच्यामध्ये दूध टाकून बाळाला ती दूध प्यायला बॉटल दिली पाहिजे. नंबर टू आहे बाळाला उरलेलं दूध देऊ नका. त्याच बॉटलमध्ये आपण बाळाचं उरलेलं दूध परत बाळाला देत असतो. त्याच्यामध्ये थोड्या वेळानंतर जे बॅक्टेरिया आहे त्याची ग्रोथ होत असते आणि ते दूध खराब होत झालेलं असतं आणि बॉटलमध्ये सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझम तयार होत असतात, म्हणून बाळाला तेच दूध परत देऊ नका. नंबर थ्री, शक्य असल्यास आपण बाळाचं दूध पाजण्याच्या जे बॉटल आहेत ते दोन ठेवू शकतो. म्हणजे कसं, एक बॉटल आपण आज धुवून स्वच्छ केली तर दुसऱ्या बॉटलमध्ये आपण बाळाला दूध देऊ शकतो आणि ती बॉटल जेव्हा खराब होईल तेव्हा आपण जी आधीची बॉटल आहे ती बाळाला देऊ शकतो. म्हणून शक्य असल्यास दोन बॉटल. नंबर फोर आहे गरम गरम दूध बॉटलमध्ये टाकू नका. तर या आधी पण मी तुम्हाला सांगितलंय की गरम दूध टाकल्यानंतर जे मायक्रोप्लास्टिक असतं ते रिलीज होत असतं बॉटल. शक्य असल्यास बाळाला स्टीलची बॉटल वापरा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम होण्यापासून टाळता येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.